प्रेम कविता. चल राणी, दोघेही आपण जाऊ स्वप्नां पलीकडल्या त्या जगात. चल राणी, दोघेही आपण जाऊ स्वप्नां पलीकडल्या त्या जगात. काय दडले तिथे उलगडून पाहू आपल्या दोघांच्या आयुष्यात. तुझ्या मनातील तुलाही माहीत, मलाही आहे सर्व काही लक्षात. तुझ्या मनातील तुलाही माहीत, मलाही आहे सर्व काही लक्षात. शपथा वचने घेतली साक्षीने जी, तू मी चंद्र चांदणींच्या आरासात. मनातील मोकळे केले होते मी, थोडे अडखळत थोडे तोऱ्यात. मनातील मोकळे केले होते मी, थोडे अडखळत थोडे तोऱ्यात. तुझाही होकार त्वरित मिळाला, कारण तू देखील होती प्रेमात. पुढे नको होते तेच झाले नि गेले आपलेच जग आपल्या विरोधात. पुढे नको होते तेच झाले नि गेले आपलेच जग आपल्याच विरोधात. पण चांदणे शिंपीत नेण्याचे तसे आपले कायमचेच ठरलेले मनात. म्हणून आता चल दोघेही जाऊ स्वप्नांपलीकडल्या त्या जगात. उलगडून तपासून चाचपून पाहू आणि निर्णय घेऊ फक्त दोघात, आणि निर्णय घेऊ फक्त दोघात. धन्यवाद.